दहा. आले ना, आले, उत्तर आले ना.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे. उत्तर आले.
सभापती महोदया, सभागृहामध्ये संबंधित मंत्री महोदयांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करू इच्छितो. मी आमदार नव्हतो त्यावेळेला मी काही प्रश्न घेऊन या विभागाकडे येत होतो, त्यावेळेला ते प्रश्न सुटतील अशी चिंता वाटत राहत होती. पण मंत्री महोदयांनी कारभार घेतल्यानंतर आश्रमशाळा संहिता असेल आणि या राज्यातला आश्रमशाळेतील शिक्षकांचा एक तारखेचा पगार असेल हा अत्यंत वेळेमध्ये होतोय. त्यामुळं मंत्री महोदयांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना फक्त तीन प्रश्न माझे या संदर्भातले आहेत. आपण उत्तरामध्ये सांगितलंय की हायकोर्टातल्या रिट पिटिशनच्या अन्वये ज्या कर्मचाऱ्यांचा हिस्सा दहा टक्के कपात झाला त्यांची कपात आता बंद केली आहे. माझी विनंती यांच्यासाठी आहे की ज्यांची कपात आज पण चालू आहे, ज्यांची कपात आज पण चालू आहे दहा टक्के, त्यांची रक्कम दहा टक्के शासनाचा हिस्सा म्हणून त्यांच्या नावे प्रतिवर्षी आपण तरतूद करून ती त्यांच्या नावे जमा केली पाहिजे. परंतु तशी ती जमा आपल्या विभागाकडेच फक्त झाली नाही, इतर विभागाच्या शाळा आहेत, शालेय शिक्षण विभाग असेल, ग्राम विकास विभाग असेल, या विभागातील शिक्षकांच्या ज्या डी सी पी एसच्या दहा टक्के रकमा आहेत या रकमा जमा झालेल्या आहेत, परंतु आपल्या विभागातील संबंधित कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के रकमा जमा झालेल्या नाहीत, तरतूदच नाही, त्याच्यामुळे जमा झालेल्या नाही आहेत. त्यामुळे ती तरतूद आपण त्या संबंधितांची दहा टक्के देणे असताना ती आपण तात्काळ तरतूद करून द्याल काय, असा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न मंत्री महोदय फार तसा गंभीर बनलाय, आपल्या दृष्टीने तो छोटाही असेल, परंतु या राज्यामध्ये शालार्थ सेवार्थ नावानं जी जोडणी केली जाते वेतनासाठीची, ती सेवार्थची जोडणी सचिव स्तरापर्यंत मंत्रालयात येते आहे. एका शिक्षकाचं नाव समाविष्ट करण्यासाठी मंत्रालयापर्यंत ही पद्धत जी येते आहे ती अत्यंत वेळ काढू आणि वेळ खाऊ आहे. त्यामुळं हिला काय केंद्रीकरण करण्याऐवजी त्याचं विकेंद्रीकरण करून खाली संबंधित अधिकार देता येतील काय, हे आपण बघाल काय. आणि दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की जो फार जुना आहे, की जो सुटतच नाहीये, पण मला खात्री आहे आपण तो सोडवू शकाल. या राज्यामधील वैद्यकीय बिल असेल, वेतन निश्चिती असेल, शिक्षकांची छोटी छोटी कामं जी आहेत की जी एकतर प्रदेश स्तरावरती येत आहेत, प्रादेशिक स्तरावरती, आणि तिथले अधिकारी शंभर टक्के फाईलवर शंभर टक्के ठरवून पैसे घेत आहेत.
मी फार जबाबदारीने हे विधान करतोय की किमान वीस टक्के रक्कम, समजा एक लाख रुपयाचं बिल आहे, वीस टक्के रक्कम दिली तरच ते बिल पारित होत आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की जे इतर विभागामध्ये जिल्हा स्तरावरती अधिकार आहेत, उपसंचालक विभागीय स्तरावरती अधिकार आहेत, इथं प्रादेशिक स्तरावरती संबंधित शिक्षक येऊ शकत नसतील, त्यामुळं ही मला वाटतं केलेली त्यांची एक लूट असेल. म्हणून माझी विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करून जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना, वंचित घटकाला न्याय देणाऱ्या, विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या, ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांना आपण न्याय देण्याचं आज या पवित्र मंदिरातून सुतोवाच कराल काय?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य दत्तात्रय सावंत यांनी जो प्रश्न उपस्थित केले त्या अनुषंगाने मी तर सर्व उत्तर त्यांना दिलेलं आहे, परंतु हायकोर्टाच्या नुसार जी काही contributory defined contributory pension scheme आहे त्या संदर्भामध्ये काही कोर्टाचे निर्देश आहेत आणि त्यानुसार आपण त्यांचा जो काही दहा टक्के हिस्सा जमा करून घेतो आणि त्याला मग आपण राज्य शासनाच्या मार्फत जोडतो आणि व्याजासहित त्यांना ते आफ्टर पेन्शन दोन हजार पाचच्या नंतर जी त्या शिक्षकांना देतो. पण दरम्यानच्या कालखंडामध्ये हे खातं गेल्या दोन वर्षापासून नव्याने निर्माण झाल्या कारणानं याला लेखाशीर्षक उपलब्ध नाही. फायनान्स आणि प्लॅनिंगकडे लेखाशीर्षकासाठी आमची फाईल मूव्ह झालेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये जशा लवकरात लवकर तो लेखाशीर्षक प्राप्त करून त्या संदर्भामध्ये अनुदानाची मागणी देखील करता येईल आणि अनुदान मागणी प्राप्त होताच त्यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या नुसार आपण त्यासाठी तरतूद करून देखील घेऊ आणि तो प्रश्न निकालात देखील काढू. प्रश्न दुसरा असा आहे की सेवार्थ जोडणी आणि मेडिकल बिल आणि शिक्षक निश्चितीच्या संदर्भामध्ये सचिवापर्यंत त्या फाईल्स येतात. मला असं वाटतं की अनेक निर्णय हे डायरेक्टर व्ही जे एन टीकडे अशा प्रकारचे सेंट्रलाइज पॉवर झालेल्या होत्या आणि ज्यावेळेस माझ्याकडे अधिकार प्राप्त झाला माझ्या ही बाब निदर्शनास आली त्याच वेळेस ह्या सर्व पॉवर्स मी खालच्या स्तरावरती डेलिगेट केलेल्या आहेत. परंतु या दोन्ही प्रश्नाच्या अनुषंगानं सेवार्थ टिप्पणी आणि मेडिकल बिल, शिक्षक निश्चिती अशा प्रकारचे जर काही पॉवर सेंट्रलाइज झाले असतील आणि त्याच्या संदर्भामध्ये जो त्यांनी आरोप केलेला आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी जर पर्टिक्युलर केसेसमध्ये काही माझ्याकडे माहिती उपलब्ध दिली तर तिच्यासाठी मी सखोल चौकशीचे आदेश निश्चित स्वरूपामध्ये देईल आणि चौकशीच्या अंती जे अधिकारी दोषी आढळतील त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याची देखील मी कारवाई करेल. एवढंच या निमित्तानं आपल्या बाब निदर्शनास आणून देतो. आणि या दोन्ही प्रश्नाच्या अनुषंगाने जर पॉवर सेंट्रलाइज झाले असतील तर डिसेंट्रलाइज करायच्या दृष्टिकोनातून विभाग निश्चितप्रमाणे वेळेत कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करेल.
सन्माननीय सदस्य विक्रम काळे.
सभापती महोदय, राम शिंदे साहेबाकडे या खात्याचा कार्यभार आल्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या व्ही जे एन टी आश्रमशाळा शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये घेतलेले आहेत. परंतु मंत्री महोदय, हे जे प्रश्न आता आमचे मित्र दत्ता सावंत साहेबांनी विचारले, याबाबत मी सुद्धा आपल्याकडं या महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनेसोबत बैठक घेतलेली होती. त्या बैठकीमध्ये सुद्धा मंत्री महोदय आपण अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या होत्या की शाळांची संच मान्यता असेल, त्या शाळेतल्या शिक्षक कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता असेल किंवा त्या शाळेतल्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं वैद्यकीय देयक असेल किंवा त्यांची वरिष्ठ आणि निवड श्रेणी मान्य करण्याचा विषय असेल, हे चारही कामं मंत्री महोदय आपल्यापेक्षा तर हजारो पटीनं जास्त संख्या ज्या शाळा आहेत त्या शालेय शिक्षण विभागाकडे आहेत, त्यांच्याकडे सुद्धा जिल्हा स्तरावरती शिक्षण अधिकारी हा अधिकारी आहे. आपला सुद्धा सहाय्यक आयुक्त म्हणून आपला अधिकारी जिल्हा स्तरावरती आपल्या खात्याचा की जो हे काम करतो. तर सहाय्यक आयुक्त जसा आहे तसा शिक्षण अधिकारी आहे. शिक्षण अधिकाऱ्याला जे अधिकार आहेत, म्हणजे आतापर्यंत आपण ह्या खात्याचा कार्यभार घेतला, शाळा संहिता मंजूर केली, ती मंत्री महोदयामुळे झाली, त्यांचं आम्ही पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं मंत्री सभापती महोदय. म्हणजे आम्ही जरी विरोधी पक्षाचे असलो तरी चांगल्याला चांगलं म्हणणं हे आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून सम-, मंत्री महोदय की आपण आत्ता आश्वासन दिलं, याच्यापूर्वी आश्वासन दिलं पण कारवाई अद्याप झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर हे जी चार कामं मी आता बोललेलो आहे, वैयक्तिक मान्यता, संच मान्यता, वरिष्ठ आणि निवड श्रेणी देण्याचे अधिकार आणि त्यांचे वैद्यकीय देय, हे देण्याचे अधिकार जिल्हा स्तरावरच्या सहाय्यक आयुक्तांना देण्याबाबत आपण परिपत्रक अधिवेशन संपण्याच्या पूर्वी काढणार काय, हा माझा स्पेसिफिक प्रश्न. आणि दुसरा जो प्रश्न आहे सभापती महोदय अत्यंत महत्त्वाचा आहे की आता मंत्री महोदयांनी सांगितलं की हे अजून आपलं हेडच उपलब्ध झालेलं नाही, तर मंत्री महोदय आता अर्थसंकल्पीय अधिवेशन येणार आहे, तर त्याच्या तोंडावरती आपल्याला हे हेड उघडून जसं शालेय शिक्षण विभागानं ह्या नवीन पेन्शनमध्ये जे लोक आलेले आहेत शिक्षक आणि कर्मचारी, त्यांचा शासनाचा जो हिस्सा होता त्यासाठी आर्थिक तरतूद गेल्या अर्थसंकल्पात केली आणि ती तरतूद उपलब्ध होऊन आता सर्व राज्यातल्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवर ती जमा झालेली आहे. त्यामुळे ते आपल्याकडे झालेले हे काम नाहीये. त्याच्यामुळं आपण हे येणाऱ्या अर्थसंकल्पात तरतूद करून हे दहा टक्क्याची रक्कम जी आहे जुन्या पे-, नवीन पेन्शनमधल्या शिक्षक कर्मचाऱ्यांची त्यांच्या खात्यावर वर्ग करण्याच्या बाबतीमध्ये ही कारवाई आपण ह्या अर्थसंकल्पामध्ये पूर्ण करणार का, असे माझे दोन महत्त्वाचे स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय या निमित्तानं आहेत.
सभापती महोदया, सन्माननीय सदस्य विक्रम काळे यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्या अनुषंगानं मी अगोदरच दत्तात्रय सावंत यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना सांगितलं, शिक्षक निश्चिती असेल, मेडिकल बिल असेल, वैयक्तिक मान्यता देण्याच्या संदर्भामध्ये ज्या पॉवर सेंट्रलाइज झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की अधिवेशन संपण्यापूर्वी हा आदेश काढणार का. निश्चित स्वरूपामध्ये शेड्यूल ट्राईब असेल, त्याचबरोबर सामाजिक न्याय विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, इतर ज्या काही प्रॅक्टिसेस आहेत त्या संदर्भामध्ये जी काही अनुकरणीय बदल करण्याची या विभागाच्या अंतर्गत आवश्यकता असेल त्या अनुषंगाने अगदी वेळेत लवकरात लवकर करण्याच्या दृष्टिकोनातून हे प्रयत्न केला जाईल. शेवटी आमच्याकडे जो स्टाफ पॅटर्न आहे आणि इतर विभागाकडे जो स्टाफ पॅटर्न आहे याच्यामध्ये फरक आहे आणि मग त्या अनुषंगाने शेवटी स्टाफ पॅटर्न कमी असल्यानंतर पॉवर डेलिगेट केल्याच पाहिजे, पॉवर डिसेंट्रलाइज झाल्याच पाहिजे या मताचाच मी आहे. आणि म्हणून अधिवेशनपूर्वी आता चार दिवसामध्ये अशी गोष्ट होते की नाही होते या संदर्भामध्ये वाटल्यास आपण अधिवेशनापूर्वी अधिवेश अधिवेशन संपण्यापूर्वी हा निर्णय करण्याचा जरूर प्रयत्न करेल.
लक्षवेधीचा पुढचा प्रश्न घेऊन तिथून पुढे पण वेळ वाढवू का? पाच मिनिट, तीन मिनिटं आहेत.
अदरवाईज जर हा डिले झाला तर आपल्याबरोबर बसून त्याची बैठक करून त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये मी अनुकूल आहे. दुसरा प्रश्न असा आहे की त्यांनी सांगितलं शिक्षण विभागाने अशा प्रकारचा निर्णय जाहीर केलेला आहे, परंतु मी त्यांच्या ही बाब देखील निश्चित निदर्शनास आणून देऊ इच्छितो की जी डिफाईन कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम आहे त्या संदर्भामध्ये जो निर्णय झाला आहे त्यांचं शिक्षकाचं कॉन्ट्रीब्युशन घेतलं जातं, परंतु राज्य शासनाचं कॉन्ट्रीब्युशन देण्याच्या संदर्भामध्ये हायकोर्टाचा स्टे आलेला आहे आणि हायकोर्टाच्या स्टे नंतर शेकडोनी याच्यामध्ये पी I L दाखल झालेले आहेत की त्या पी I एलमध्ये असं म्हटलं आहे,
उच्च न्यायालयाची स्थगिती ना?
हो उच्च न्यायालयाचंच म्हटलं, पण तुम्ही बसल्यामुळे जरा थोडा परिणाम झाला हायकोर्ट चालत,
स्टे आला तर.
हा म्हणूनच मग ते बसल्यामुळे थोडा अगोदर उच्च न्यायालयच म्हणत होतो मी. तर त्यांची स्थगिती असल्यामुळे आता तो एकंदरीत निर्णय उच्च न्यायालयाच्या अधीन असून त्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे आणि त्या जो निर्णय होईल त्या अनुषंगाने, परंतु पॅरलल आपण ही दुसरी देखील कार्यवाही करतोय की आमचं लेखा शीर्षक असेल, येणाऱ्या बजेटमध्ये तरतूद करणं आवश्यक असेल, त्या सर्व गोष्टीची तरतूद आम्ही करायच्या नुसार आम्ही वित्त व नियोजन विभागाला त्या फाईल्स मुवमेंट केलेल्या आहेत.
सन्माननीय सदस्य हरिभाऊ राठोड यांचा प्रश्न आणि त्याच्यावरचं उत्तर सन्माननीय मंत्री महोदयांचं होईपर्यंत आपण वेळ वाढवतो आहे सभागृहाची, परंतु पाच मिनिटांमध्ये आपल्याला म्हणजे अकरा पन्नासला आपल्याला कामकाज संपवायचं आहे. थोडक्यात आपला उपप्रश्न घ्या.
धन्यवाद सभापती महोदया. एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर जे नव्याने शासकीय सेवेत कर्मचारी आले, मग कर्मचारी असो, शिक्षक असो, ज्यांना अनुदान मिळतं शासकीय, अशा लोकांना जुनी पेन्शन जी होती ती बंद केली.
त्यानंतर सभापती महोदया, आम्हीच लोकांनी ही मागणी सुरू केली होती, ती सगळ्यासाठी होती, अर्थात ती काही शिक्षक शिक्षकासाठी म्हणून नव्हती. आणि त्यानंतर मात्र शासनाने त्याच्याकडे ती फाईल ओपन केली, त्याच्यावर चर्चा व्हायला लागली आणि त्यामुळे असं वाटायला लागलं की निश्चितपणे सरकार याच्यात निर्णय घेईल आणि जुनी पेन्शन योजना चालू करेल. याच्यात सभापती महोदया एवढा गोंधळ उडालेला आहे आणि त्यातल्या त्यात आपला जो भटका विमुक्त म्हणजे डिपार्टमेंट आहे, विमुक्त जाती, भटक्या जमाती, हे लोकही भटकतात आणि हे डिपार्टमेंटही भटकत राहतं. कारण इथे निर्णय जे होतात ते मंत्र्यांना न विचारता होतात.
प्रश्न विचारा.
एवढे जबरदस्त सेक्रेटरी आले आहेत तिथे, सचिव महाशय, ते कोणाला जुमानत नाही, मंत्र्याला नाही, मुख्यमंत्र्याला नाही. हम करे सो कायदा, फक्त त्यांचाच कायदा चालतो. आणि म्हणून सभापती महोदया, या निमित्ताने मला सांगायचे आहे, शिंदे साहेब आल्यापासून आम्हाला थोडा आधार वाटतोय, पण अजूनही काही त्यांच्या हातून काही चांगलं घडत नाही आहे. म्हणून
प्रश्न प्रश्न हा.
माझी विनंती आहे त्यांना, या डिपार्टमेंटमध्ये खूपच सुधारणा करण्याचा वाव आहे. त्याचबरोबर एक मागणी होती, आम्ही मागे भेटलो होतो त्यांना, जे पोषण आहार आहे ते भटक्या मुक्तांना नऊशे रुपये, एस सी एस टींना दोन हजार की तीन हजार रुपये, हा कुठला न्याय आहे? तरी तावडे म्हणतात आम्ही संविधानाप्रमाणे चालतो. स आणि म्हणून नाही सभापती महोदया, आज सव्वीस नोव्हेंबर आहे, परत परत या भट म्हणजे जे मागासवर्गीय घटक आहे त्यांचे अनेक योजना सभापती महोदया या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो, कारण आज सव्वीस नोव्हेंबर आहे.
सन्माननीय सदस्य राठोडजी या लक्षवेधीवर या. चला, बरोबर आहे.
हे सरकारचे जर मी उधळायला लागलो ना, सगळे कातडे काढून टाकील एवढ्या. नाही, हे आमचे मित्र आहे म्हणून काही बोलता येत नाही मला. मन संसदीय भाषा कशी आहे दादा? कातडे मग काय काढायचं? सोलट काढायचे, काय काढायचं? काय तुमचं करायचं काय?
प्रश्न विचारा सन्माननीय सदस्य.
नाही, तुमचं करायचं मला सांगा ना मंत्री महोदया, काय करायचं काय तुमचं? हे या ठिकाणी जेव्हा संविधानाप्रमाणे सरकार चालत नसेल तर आम्ही लोकांनी करायचं काय? आणि म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना, दोन माझी मागण्या आहेत की जे याच्यामध्ये जुनी पेन्शन योजना चालू करावी, त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय व्हावा, शासनाने करावा तो. आणि दुसरं जे मी उल्लेख केला की नऊशे रुपये पोषण आहार आहे तो एस सी एस टीच्या विद्यार्थ्याप्रमाणे तीन हजार रुपये करण्यात यावा. धन्यवाद.
सन्माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य राठोड साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो पहिला प्रश्न या लक्षवेधीच्या कार्यकक्षेच्या बाहेरचा होता. दुसरा प्रश्न असा आहे की मी त्या प्रश्नाला या अगोदरच उत्तर दिलेलं आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नुसार जी डी सी पी एस योजना लागू करणं अपेक्षित आहे त्याच्यावरती शेकडोनी पी I L दाखल झालेले आहेत, त्याला स्थगिती आलेली आहे, तरी पण आपण थांबले नाही. आपल्या या विभागाच्या माध्यमातून ती फाईल वित्त व नियोजन विभागाकडे पाठवले. लेखा शीर्षक प्राप्त होताच आपण जो स्टे आलेला आहे, परंतु तो पूर्णतः निर्णय बाद उच्च न्यायालयाने केलेला नसल्यामुळं आपण त्या लेखा शीर्षकाच्या अंतर्गत मागणी नोंदवून त्याला या बजेटमध्ये तरतूद करून घेऊ. आणि तसंही आमच्याकडे या व्हीजेएनटी ओबीसी आश्रमशाळेचे सात कोटी पन्नास लाख एवढा रक्कम आमच्याकडे जमा आहे, त्यामुळे मॅचिंग ग्रांट मंजूर करण्यासाठी लेखाशीर्षकाची आवश्यकता आहे. लेखाशीर्षक प्राप्त होताच आम्ही डिमांड नोंदवू आणि त्याच्यासाठी निधी तरतूद करून पुढील कारवाई करू. परंतु जुनीच पेन्शन योजना लागू करावी का नव्याने चला चालू करावी हा कोर्टाच्या अधीन विषय असल्या कारणानं त्याच्यामध्ये इथे भाष्य करणे योग्य होणार नाही. जो निर्णय होईल त्याचं स्वागत करून त्याच्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
आपण सभागृहाचं कामकाज आता थांबवतो आहे. बारा वाजता आपली सर्वसाधारण बैठक सुरू होईल.